मूलाधाराचा जप हा लक्ष्मीसाठी करायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या छातीच्या आणि पोटाच्या मध्ये काही व्याधी असतील, किडनीची, लिव्हरशी संबंधित, तर तो त्याचा जप कर, तुझे हे सगळे प्रॉब्लेम्स निघून जातील. चक्रांचं ध्यान करणार आहोत आपण. पहिलं चक्र मुलाधार चक्र, डोळे बंदच ठेवायचे आहे. आपली टॉयलेटची आणि युरिनची जागा आहे, त्याच्यामध्ये अगदी एक छोटस इंचाची जागा असते, तिथे मुलाधार चक्र असतं. त्याचा रंग लाल आहे आणि त्याचा शब्द आहे ल आणि ल वर टिंब, लम ते बोलायचं आहे. आपण अकरा अकरा वेळा सगळे आपले चक्रांचे शब्द बोलणार आहोत. मी जागा सांगत जाईल, ते म्हणताना तिथे लक्ष आणि त्या रंगाचा विचार करायचा आहे. लाल रंग मुलाधार चक्र. Lump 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 lump. त्याच्या थोडं वरती आल्यानंतर, खरं जेव्हा घरी तुम्ही ही प्रॅक्टिस कराल चोवीस वेळा करा, पण आपल्या तेवढा वेळ नाही, त्यामुळे आपण अकरा वेळा घेतो आहे. आपल्या नेवल म्हणजे बेंबीच्या खालची जी जागा आहे तिथे हे चक्र असतं, त्याचा व वर टिंब वम, अकरा वेळा वम म्हणणार आहे. तिथे लक्ष केंद्रित करायचं, विचार करायचंय की आपली पाठ पोट याच्यामधनं एक मोठं ताट फिरत आहे, जेवणाचं ताट असतं ना, त्या रंगाची चकती आहे ती, आणि वम बोलायचं आहे. ह्या चक्राच्या जागृतीमुळे जे गर्भपिशवीचे त्रास, ज्यांना प्रेग्नन्सी होत नाही, पीसीओडी, अपचन होणं, हे जे पोटाचे सगळे त्रास आहे हे ह्या चक्राच्या जपाने, म्हणजे मग आपण लक्षात घ्यायचं. आज ह्या सगळ्यांची नावं लिहिली, याचा फोटो काढून घेऊन जा की मला कुठल्या चक्रात, मला छातीत त्रास आहे, मला डोक्यात, की मला मुलाधारात त्रास आहे, त्याचा जप आपण वाढवायचा आहे. आता वमचा जप आपण अकरा वेळा करणार आहोत. वम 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 वम. डोळे बंद, शांत.
त्याच्यानंतर बेंबीच्या वरती, नेवेलच्या वरती एक चक्र असतं. त्या चक्राचा जप आहे र, र वर टिंब रम. डोळे बंद करायचे आहे. त्याच्यामुळे आपल्या ज्या छातीच्या आणि पोटाच्या मध्ये काही व्याधी असतील, किडनीची, लिव्हरशी संबंधित, तर तो त्रास म्हणजे काही दिवसांनी तुम्ही सुद्धा, तुम्हाला कोणी व्यक्ती भेटली, नातेवाईक भेटली, तुम्हाला म्हटलं अरे मला ना किडनीला प्रॉब्लेम येतो, मला लिव्हरला प्रॉब्लेम येतो, तुम्ही सांगू शकता ते रमचा जप कर, तुझे हे सगळे प्रॉब्लेम्स निघून जातील. मूलाधाराचा जप हा लक्ष्मीसाठी करायचा आहे. इतरही कार्य आहे पण आपल्याला बेसिक लक्ष्मी हवी असते. रमचा आपण अकरा वेळा जप करणार आहे. रम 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 रम. प्रत्येक जप झाल्यानंतर त्या जागी ती स्पंदन, ती चकती गोल गोल आपल्या छातीच्या पुढे, छातीच्या मागे फिरते असे इमॅजिन करायचे. सगळे आजार, सगळे प्रॉब्लेम, सगळी बंधनं ह्या चक्रांमध्ये असतात. जेव्हा ही चक्र सगळी जागृत होणार आहे, जिवंतपणे आपण मोक्षाला जाणार आहे. मृत्यूनंतरचा मोक्ष आपण बघितला नाहीये, मला जिवंतपणे मोक्षाला जायचं. त्यानंतर आपल्या छातीच्या मध्ये जे चक्र आहे त्याचा जप आहे यम. अकरा वेळा यम बोलणारे, य, यवर टिंब. तसं बोलताना तो शब्द दाबायचा आहे. यम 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 यम. विचार करायचा माझ्या हृदयाच्या बाजूला मोठं मोठं हे ताटा एवढं चक्र होतं, आता पराती एवढं, या घरा एवढं हे चक्र झालंय. या ज्याचं हे चक्र मोठं त्याची आध्यात्मिक प्रगती होते. कारण इथे मन असतं, ज्याचं मन मोठं आहे, प्रत्येकाचे दोष चुका आपण हृदयात म्हणतो ना, मोठ्या मनाची आहे, हृदयात सामावून घेतो. याच्यामुळे प्रेम वाढतं आणि ईश्वराचं दुसरं नाव हे प्रेम आहे. त्यामुळे प्रयत्न करायचा की माझ्या हृदयात नेहमी प्रेम, कोणी मला त्रास देऊ दे, मला कोणी चांगलं म्हणू दे, माझ्या हृदयातनं फक्त प्रेमाचाच पाझर फुटला पाहिजे, कारण मला आध्यात्मिक प्रगती करायची आहे.
आपल्याला घाई असल्यामुळे आपण फटाफट करतोय, पण घरी जेव्हा तुम्ही कराल तर त्या चक्राकडे लक्ष द्यायचंय. ते चक्र मोठं होत चाललंय, घरा एवढं, त्यानंतर कळंबोली, मुंबई, भारत, हे विश्व, हे विश्व आणि मी एक झालेली आहे असा विचार करायचा आहे तेव्हा घरी. म्हणून मी मध्ये म्हटले होते की आपण रविवारी फक्त एकत्र ध्यानाला यायचं आणि फक्त ध्यान करायचं, म्हणजे एक तासभर मला ध्यान घेता येईल. आता कसं काही उपाय तोडगे सांगायचे असतात. आता जिथे कंठ आहे मानेच्या इथे, त्याच्यासाठी आपल्याला हम, ह वर टिंब हम अकरा वेळा जप करायचा. याच्यामुळे थायरॉइड बायकांना जास्त असतं स्पेशली, तर तो थायरॉइडचा त्रास, कोणाचा आवाज खराब झालेला असतो, आवाज बसलेला असतो, खोकला येणं, घसा खवखवणं, ही सगळी आजार आहे. आणि दुसरं म्हणजे एखादं कोणी गाणं गाणार असेल, त्यांच्या वाणीमध्ये माधुर्य येणं, आवाज आपला गोडवा आपण म्हणतो, तो गोडवा येण्यासाठी जेवढा ह्या शब्दाचा आपण जप करू तेवढं ते चक्र जागृत होणार आहे. आणि इथे आपला प्राण असतो बघा, कोणी म्हणतो माझा गळा दाबला, आपण मानेवर गळा दाबून बघा थोडासा लगेच गुदमरल्यासारखं होतं. इथे आपला प्राण असतो, त्याचा जप करायचा आहे. हम अकरा वेळा करणार आहोत. हम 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 हम. हे सगळं करत असताना आपलं ऑब्झर्व करायचं, लक्ष द्यायचं. मला आता हा जप करताना माझ्या कानातनं, डोक्यातनं सगळीकडे मुंग्या जात होत्या बघा, म्हणजे ते काम करायला सुरुवात करतं. ते चक्र मोठं मोठं, माझ्या माने एवढं, आता घरा एवढं, त्यांचं कळंबोली एवढं, महाराष्ट्र, भारत, हे विश्व, हे ब्रह्मांड, अशा कितीतरी पृथ्वी आहे, कितीतरी सूर्यमंडल आहे, तेवढं मोठं झालेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात देव शोधायला गेलो आणि देव होऊनच गेलो. त्याच्यामुळे जर तुम्ही देव बाहेर शोधत असाल तर तो देव बाहेर नाही आहे, हा देव आत आहे. डोळे बंद करा, हा देव आतमध्ये आहे. त्याच्यानंतर मी जिथे कुंकू लावते दोन्ही डोळ्यांच्या मध्ये आपला तिसरा नेत्र असतो, तिथे लक्ष केंद्रित करायचंय आणि ओम म्हणायचं आहे अकरा वेळा. ओम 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 ओम. शंकराचा तिसरा डोळा उघडलेला असतो. आपल्याला प्रत्येकाला तिसरा डोळा आहे. आता आपण डोळे बंद केले, पण तुम्ही डोळ्यांनी बघू शकता हा तिसरा डोळा आपला उघडा आहे की ताई खुर्चीवर बसल्या, इकडे कोणीतरी माझ्या बाजूला येऊन बसले, इकडे काहीतरी आहे, इथे पडदा आहे, खाली चटई आहे. आता आपण डोळे बंद केले तरी आपल्याला दिसतंय. मागून कोणी येऊ दे, दारातनं कोणी येऊ दे, तुमचे डोळे बंद आहे तरी तुम्हाला का दिसतंय? तुम्ही आता घरचा विचार करा, तुम्हाला घरचा अंदाज येईल की बहुतेक मिस्टर आले असतील ना, त्यांनी हे केलं असेल, अरे हे हे का दिसतंय ना, तर आपला तिसरा डोळा जागृत होऊ शकतो, होत असतो, फक्त आपण त्या डोळ्याने बघतच नाही, कारण आपल्याला माहितीच नाही तिथे आपला तिसरा डोळा आहे. त्यामुळे नेहमी डोळे बंद करून ध्यानातनं काय सांगताना हे डोळे बंद करा म्हणजे तो उघडणार आहे. तर प्रयत्न करायचा त्या डोळ्यांनी बघायचा. मग त्या डोळ्यांनी मी काय बघणार आहे, घरात काय चालू, गॅस चालू राहिला की बंद, हे नाही बघायचंय. माझं अक्कलकोटचं ध्यान करायचंय, खोपोलीचं ध्यान करायचंय, तुळजापूरचं ध्यान करायचंय आणि ते बघायचं, ती दैवी शक्ती बघायचा प्रयत्न करायचा. इथे बसून आपण क्षणार्धात अक्कलकोटला जाऊ शकतो. काय चाललंय, संध्याकाळ झाली, संध्याकाळची आरती चालू आहे, लोक दर्शन घेत आहेत, छान धूप दीप लावलेला आहे, बारीक आवाजात स्वामींचा जय जयकार लावलेला आहे, प्रसन्न वाटते. बघा गेलो की नाही, ह्या तिसऱ्या डोळ्याने आपण एका क्षणात अक्कलकोटला जाऊन आलो. त्यामुळे नेहमी घरात वेळ असला की डोळे बंद करायचे आणि ह्या तिसऱ्या थर्ड I ओपनची प्रॅक्टिस करायची आहे. शेवटचा जप करायचा आहे, जिथे आपण कपाळावर हात ठेवतो कुंकू लावताना, माथा बोलतो लहान बाळाचं बघा ते हलत असतं, जसं जसं आपण मोठं होतो ते घट्ट घट्ट होऊन ते हलायचं बंद होतं. ते परत आपल्याला हलकं करायचंय आणि त्यासाठी जप आहे अ ओम, अ ओम, अ ओम. हं, अकरा वेळा करणार आहोत आपण. ओम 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 ओम.
माझ्या शरीरात सात रंगाच्या प्लेट मला दिसत आहे. सगळ्या गोल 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 फिरत आहेत. फिरत फिरत त्या मोठ्या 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 या ब्रह्मांडा एवढ्या झाल्या. तो ब्रह्मांड, तो ईश्वर आणि मी एकच झालेली आहे. आनंद, सच्चित आनंद. शिवोहम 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 शिवोहम, चिदानंद रूपम शिवोहम शिवोहम. तो ईश्वर माझ्यात आहे, तो गणपती माझ्यात आहे, तो शंकर माझ्यात आहे, ती देवी सर्वत्र मीच आहे आणि माझ्यात तो आणि त्याच्यात मी आहे. हा अनुभव घेण्याचा प्रयत्न करायचा. शांत शांत शांत. नेहमी हे ध्यान डोळे बंद ठेवायचे. नेहमी हे ध्यान झाल्यावर तीन वेळा शांती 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 बोलायचं. कारण आता आपण ही चक्र एवढी फिरवली आहे, ती एवढी म्हणजे पॉवरफुल झाली, पण आता आपण जेव्हा डोळे उघडू थोड्या वेळाने तर आपण नॉर्मल जगात येऊ. त्याचा आणि याचा बॅलन्स करणं थोडं अवघड होतं. त्यामुळे त्यांना थोडं शांत शांत, नवीन आहोत म्हणून हळूहळू मग आपल्याला ते बॅलन्स जमायला लागेल. शांत शांत शांत.